नमस्कार, मी गौरी गणेश हरपळे. आज आपल्या प्रभागात अनेक महिला आहेत ज्यांना रोजगार उपलब्ध होत नाही. शासनाच्या अनेक उपाययोजना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. अनेक गरजू महिलांच्या हाताला काम असेल तर ते त्यांच्या पायावर उभे राहू शकतात. आज माझ्या संपर्कातील अनेक महिला आहेत ज्यांना काहीतरी शिकायचे आहे. शिवणकाम, ब्युटी पार्लरचा कोर्स, व्यवसाय मार्गदर्शन, कम्प्युटर कोर्स, विविध गृहउद्योग. तसेच अनेक महिलांच्या हाताला चांगली चव असते, त्यांनी केलेले पदार्थ चविष्ट असतात. त्यांना देखील मला या व्यवसायाकडे आणायचे आहे. मला खात्री आहे की आपल्या प्रभागातील महिलांची साथ मला नक्की मिळेल. धन्यवाद.
येत्या फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार महेंद्र हरिभाऊ सरोदे यांना धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. तसेच प्रभाग क्रमांक 6 अ मधील नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार महेश गुलाब हरपळे यांना धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. आणि प्रभाग क्रमांक 6 ब मधील नगरसेविका पदाच्या अधिकृत उमेदवार गौरी गणेश हरपळे यांना धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. मतदान मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. मतदान केंद्र न्यू इंग्लिश स्कूल, फुरसुंगी. लक्षात ठेवा, धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.